ऐंशी हजाराची लाच प्रकरणी महिला विकास महामंडळाच्या दोघांना दोन दिवसाची पोलीस कोठडी. कोल्हापूर येथील शाळांना गणवेश पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराकडे राहिलेले बिल मंजूर करण्यासाठी ऐंशी हजार रुपये लाचेची मागणी करणाऱ्या जिल्हा समन्वय अधिकारी सचिन सीताराम कांबळे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार देवकर पानंद आणि सहाय्यक नियंत्रक अधिकारी उमेश बाळकृष्ण लिंगनूरकर, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार सिद्धार्थनगर यांना आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोघांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. लाचलुचपतच्या पथकाने त्यांच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अधिक माहिती अशी की यातील तक्रारदार शाळांना ड्रेस तयार करून देण्याचे गारमेंट चालवितात. महिला विकास महामंडळामार्फत एकोणीस केंद्रीय शाळांना ड्रेस पुरवठा करण्याचा ठेका घेतला होता. सदर कामाच्या बिलापोटी या विभागाकडे मागणी केली असता एकूण देय रक्कम अठरा लाख पस्तीस हजार आठशे चौदा रुपयाच्या बिलापोटी या विभागाने चौदा लाख पस्तीस हजार रुपये बँकेत जमा केले. उर्वरित बिलाची मागणी केली असता सहाय्यक न सहनियंत्रक अधिकारी उमेश लिंगनूरकर यांची भेट घेऊन विचारणा केली असता त्यांनी उर्वरित बिल मंजूर करण्यासाठी स्वतःला आणि त्याचा त्यांचा त्यांच्या वरिष्ठ अधिकारी याला असे दोघांच्यासाठी ऐंशी हजार रुपयाची लाचेची मागणी केली. तक्रारदाराने लाचलुचपत विभागाला याची माहिती दिली. या मी या विभागाने पडताळणी केली असता लाच मागितल्यानेच निष्पन्न झाले. या पथकातील पोलिसांनी उमेश लिंगनूरकर याला तक्रारदाराकडून लाच घेताना रंगेहात पकडून ताब्यात घेऊन कारवाई केली होती. त्यांच्या घर घरझडतीत काही हाती लागले नसल्याने लाचलुचपतच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी सांगितले. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.